नमस्कार रसिक हो, पद्मश्री विभूषित Sudha Murty लिखित, लीना सोहनी अनुवादित आजीच्या पोतडीतल्या गोष्टी आपण ऐकत आहोत. आजी आपली मुलगी सुमती आणि सून सुभद्रा या दोघींबरोबर बाहेर गेली होती. सुमती बंगळुरूला राहायची तर सुभद्रा मुंबईत. दोघी नोकरी करायच्या. त्यांची रजा आता संपत आली होती. त्यामुळे उद्या दोघी आपापल्या गावी परतणार होत्या. मुलं मात्र आणखी काही दिवस शिगगावलाच राहणार होती, आपल्या आजी आजोबांजवळ. राहिलेल्या सुट्टीच्या दिवसांची सगळेच आतुरतेनं वाट बघत होते. आता आपल्याला रागवायला आई वडील नसतील या कल्पनेनं मुलं खुश होती. शिवाय आजी रोज आवडीचे पदार्थ करून खाऊ घालणार, लाड करणार आणि आजोबा बाहेर फिरायला नेणार, धम्माल करता येणार याची मुलांना कल्पना होतीच. आजी आजोबांना सुद्धा नातवंड काही दिवसांसाठी का होईना पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात मिळणार होती. नाहीतर पूर्ण वर्ष आजी आजोबा दोघंच घरात राहायचे. सुमती आणि सुभद्रा या दोघींबरोबर आजी बाहेर निघाली होती तेव्हा घरातलं काम, मुलांकडे बघणं आणि ऑफिस हे सगळं व्यवस्थित सांभाळताना केवढी तारांबळ उडते हे त्या दोघी आजीला सांगत होत्या. आजी शांतपणे सगळं ऐकत होती. मग सुमती म्हणाली, पण आम्मा, हीच आमची मुलं तुझ्याकडे आली की किती शहाण्यासारखी वागतात गं. तू त्यांना कशी काय इतकी नीट सांभाळतेस? सुभद्रा म्हणाली, हो ना, मी तर बालसंगोपनावरची इतकी पुस्तकं वाचली आहेत, पण खरं सांगू, त्यात लिहिलेलं काही खरं नसतं. आपण त्यात लिहिल्याप्रमाणे मुलांशी वागायला गेलं ना तरी त्यांचा काही केल्या उपयोग होत नाही. आता आजी म्हणाली, अगं, पुस्तकात जे काही लिहिलेलं असतं ते तंतोतंत अंमलात आणण्याचा कधीही प्रयत्न करत जाऊ नका. आयुष्यात तुम्हाला जे काही अनुभव आले असतील त्यातून शिका. पुस्तकाच्या शब्दांमधून जे काही व्यक्त होत असतं त्या पलीकडे जाऊन समजून घ्या. असं बोलून ती हसली आणि पुढे म्हणाली, नाहीतर मग त्या गाढव आणि लाठी गोष्टीतल्या माणसाचं जे झालं ना तसंच तुमचं होईल. आपण आता देवळात आलो आहोत हे सुमती आणि सुभद्रा क्षणभर विसरल्या आणि एकदम गलका करून म्हणाल्या, कुठली गोष्ट? आम्हाला सांग ना. आजी मान हलवत म्हणाली, आता मात्र तुम्ही लहान मुलींसारखं वागताय हं, पण असू दे, शेवटी तुम्ही माझ्या मुलीच आहात ना. असं करा, आज रात्री जेव्हा मी मुलांना ती गोष्ट सांगेन तेव्हा तुम्ही दोघी पण या ती ऐकायला. रात्री मुलांच्याही आधी गोष्ट ऐकण्यासाठी त्या दोघी आया हजर झाल्या. आपल्या आयांना तिथे पाहून मुलांना खूप आश्चर्य वाटलं. आजीनं गोष्ट सांगायला सुरुवात केली. आजच्या गोष्टीचं शीर्षक आहे गाढव आणि लाठी. ऐकूयात. अरुण मार्ग नावाचा एक खूप गजबजलेला रस्ता होता. हा रस्ता अनेक खेड्यांना परस्परांशी जोडणारा होता. अनेक मुलं, जनावरं, बैलगाड्या, घोडागाड्या, हातगाड्या यांची दररोज त्या रस्त्यावरून खूप वर्दळ असायची. त्या रस्त्यावरून चालत असताना काही विद्यार्थ्यांच्या एका घोळक्याला रस्त्याच्या कडेला असलेला एक भला मोठा खडक दिसला. गेली अनेक वर्ष खरं तर तो तिथेच होता, पण कुणीच त्याकडे कधी लक्ष दिलेलं नव्हतं. हे पहा, या दगडावर काहीतरी कोरलेलं आहे, त्याचा अर्थ काय असेल? मग त्या मुलांनी आपल्या गुरुजींना बोलावून घेतलं. गुरुजींनी त्या दगडाकडे लक्षपूर्वक निरखून बघितलं.
त्यावर खरं तर लहान लहान चित्र कोरण्यात आली होती. त्यात एका लाठीचं आणि एका गाढवाचं चित्र होतं. एव्हाना त्या जागी बराच मोठा घोळका जमा झालेला होता. सगळेच बुचकळ्यात पडले होते. त्या चमत्कारिक चित्रांचा नक्की काय अर्थ असेल हे कोणालाच कळत नव्हतं. सगळेजण डोकं खाजवत उभे होते. जवळच एका साधूंचा आश्रम होता. तिथे जाऊन त्या साधू महाराजांना याचा अर्थ विचारायचा असं त्यांनी ठरवलं. पण आश्रमात पोहोचल्यावर त्यांना असं कळलं की ते साधू महाराज एका खूप दूरवरच्या यात्रेला निघून गेले होते. फक्त त्यांचा तरुण शिष्य तेवढा आश्रमात होता. तो आश्रमातल्या गाईगुरांची देखभाल करत होता. त्या चित्रांमध्ये जे रहस्य दडलेलं आहे त्यावर तू काही प्रश्न टाकू शकशील का, असं त्या लोकांनी त्या शिष्याला विचारलं. हा तरुण शिष्य काही फारसा बुद्धिमान नव्हता, पण मूर्ख माणसांना आपल्या शहाणपणाचा तोरा जगासमोर फिरवायची सवयच असते. त्या शिष्याचंही नेमकं असंच होतं. त्यानं ती चित्र बराच वेळ नीट निरखून पाहिली. मग म्हणाला, हे तर अगदीच सोपं आहे. हे चित्र जादूच्या छडीचं आहे. ती छडी हातात घेऊन उभा असलेला माणूस हा या जागी होऊन गेलेला वीर पुरुष आहे. अनेक शतकांपूर्वी या गावचं रक्षण करता करता तो धारातीर्थी पडला. या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं या खडकाची पूजा केली पाहिजे, दक्षिणा ठेवली पाहिजे. जो असं करणार नाही तो गाढव बनेल. हे विचित्र स्पष्टीकरण ऐकल्यावर गावकरी थक्क झाले. पण ते सगळे धर्मभोळे होते. त्यामुळे त्या दिवसापासून ते त्या खडकाची मनोभावे पूजा अर्चा करू लागले. काही दिवसातच त्या जागेला धार्मिक स्थळाचं स्वरूप प्राप्त झालं. त्यांनी तेथे एक छोटंसं मंदिर बांधलं आणि मंदिराचा मुख्य पुरोहित म्हणून त्या मूर्ख शिष्याची नेमणूक करून टाकली. तो आल्या गेल्यांकडून भरमसाठ दक्षिणा गोळा करू लागला. आपल्याला सुचलेल्या या कल्पनेचा इतका मोठा वैयक्तिक फायदा झाल्यामुळे ते स्वतःवरच खुश झाला. ती चित्र त्याला निरर्थकच वाटत. त्यांच्यामधून त्या चित्रकाराला नक्की काय सुचवायचं होतं याची त्याला सुतराम कल्पना नव्हती. पण निदान आता त्या आश्रमातील गाईगुरांची देखभाल करणं, तिथल्या गोठ्याची साफसफाई करणं असली कंटाळवाणी कामं तरी त्याला करावी लागत नव्हती. दिवसभर मजेत त्या खडकापाशी बसायचं, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकडून भरघोस दक्षिणा पदरात पाडून घ्यायची आणि उगीच तोंडानं काहीतरी मंत्र पुटपुटत असल्याची बतावणी करायची. असं त्याचं आयुष्य मोठ्या सुखात चाललं होतं. पण त्याचं हे सुख केवळ काही महिनेच टिकलं. ते विद्वान साधू महाराज आश्रमात परत येईपर्यंतच. आश्रमात पाऊल टाकल्यावर आपला शिष्य कुठेच दिसत नाही हे पाहून साधू महाराज संतप्त झाले. त्यांच्या आश्रमाची, आवडत्या पशुपक्ष्यांची झालेली अनास्था पाहून त्यांच्या क्रोधाचा पारा चढला. त्यांनी आश्रमाबाहेर येऊन पाहिलं तर दूरवर एका महाकाय खडकासमोर लोकांचा भला मोठा घोळका जमलेला त्यांना दिसला. मग ते जवळ गेले तर त्यांना त्या घोळक्यासमोर उभा असलेला त्यांचा शिष्य दिसला. तो अगदी मजेत होता. खाऊन पिऊन चांगला जाडजूड झालेला होता. लोकांकडून दक्षिणा गोळा करण्यात मग्न होता.
साधू महाराज जरा वेळ तो सगळा प्रकार पाहत तिथे उभे राहिले. मग त्या खडकाजवळ जाऊन त्यांनी त्यावर कोरलेली चित्र नीट निरखून पाहिली. त्यानंतर एका क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी जवळ पडलेली लोखंडी कांब उचलली, ती त्या महाकाय दगडाखाली खुपसली आणि तो रेटा देऊन हलवण्यास सुरुवात केली. आधी जमलेले सर्व लोक आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहत होते. मग त्यांच्यातील काही पुढे होऊन साधू महाराजांना मदत करू लागले. अखेर सर्वांच्या मदतीनं तो दगड जागचा हलला. बघता तो काय, त्याच्याखाली सुवर्णमुद्रांनी भरलेला एक हंडा होता. ते साधू महाराज जमलेल्या लोकांना म्हणाले, या चित्राचा खरा अर्थ असा आहे की तुम्ही हा दगड एका लोखंडाच्या कांब्यानं हलवलात तर तुम्हाला त्याखाली दडलेला सोन्याचा हंडा मिळेल. पण तुम्ही काही न करता हातावर हात ठेवून स्वस्थ राहिलात तर मग तुमच्यासारखे गाढव तुम्हीच. तुम्ही रूढी, परंपरा आणि इतरांनी केलेल्या उपदेशाचं आंधळेपणानं पालन करत जाऊ नका. जरा स्वतःचं डोकं वापरून विचार करा. तुम्ही जे काही करताय ते तुम्ही नक्की का, कशासाठी करत आहात याचा जरा नीट विचार करा. हे जर तुम्ही याआधीच केलं असतं तर हा खजिना कधीतरी महिन्यांपूर्वीच तुम्हाला प्राप्त झाला असता. पण तसं करण्याऐवजी तुम्ही तुमचा वेळ आणि पैसा या दोन्हीचा अपव्यय केलात. एका दगडाची पूजा करत बसलात आणि या माझ्या लोभी शिष्याला दक्षिणा देत राहिलात, त्याची तुंबडी भरत राहिलात. तो बघा, तुम्ही दिलेला मलिदा खाऊन कसा गलेलठ्ठ झाला आहे आणि तुम्हाला मामा बनवतोय. हे सगळं धन आपणा सर्वांच्या मालकीचं आहे. ते वापरून आपण हा रस्ता चांगला करू, म्हणजे सर्वांना रस्त्याचा वापर करता येईल आणि तुम्ही सर्वजण आपापल्या कामाच्या ठिकाणी व्यवस्थित पोहोचू शकाल. त्यांचे शब्द ऐकून गावकरी मानाखाली घालून उभे राहिले. स्वतःचा मूर्खपणा त्यांना आता कळून चुकला होता. त्या शिष्याचं म्हणाल तर त्यानं केलेल्या पापाचं प्रायश्चित्त त्याला करावंच लागणार होतं. इतके दिवस ज्या गाईगुरांकडे त्यानं दुर्लक्ष केलं होतं त्यांची देखभाल करणं, गोठ्याची आणि आश्रमाची निगा राखणं हे काम त्याला पुढचे कित्येक महिने करणं भाग पडलं. रसिकहो, गोष्ट संपली. पुन्हा ऐकूयात उद्या सुधाजींची नवीन गोष्ट. तोपर्यंत धन्यवाद.